नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या क्राईम न्यूज मराठी यूट्यूब चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन थरारक घटना घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण विविध प्रकारच्या घटना ऐकत असतो आणि प्रत्येक घटना ऐकल्यानंतर आपल्या डोळ्यात अश्रू येतात, तर कधीकधी त्या घटनेचा प्रचंड रागही येतो, आपला मनस्ताप होतो आणि ह्या जगामध्ये नेमकं चाललं काय हा प्रश्न देखील उपस्थित होतो. पण आजची ही घटना थोडीशी नेहमीपेक्षा वेगळी आहे. आजची घटना ऐकल्यानंतर आपल्या डोळ्यामध्ये फक्त आणि फक्त अश्रू येणार आहे. आपलं हृदय पिळवटून टाकणारी अशी ही घटना आपल्या समाजामध्ये घडलेली आहे आणि हे जे काही घडलं आहे त्याला नेमकं जबाबदार कोण आहे हा प्रश्न देखील तुमच्यासमोर उपस्थित राहणार आहे. त्यामुळे ही घटना शेवटपर्यंत आवर्जून ऐका आणि त्यानंतर तुमची जी काही मतं असणार आहे ती देखील कमेंटद्वारे नक्कीच कळवा. घटना जाणून घ्यायचीच आहे, पण तत्पूर्वी तुम्ही जर क्राईम न्यूज मराठी चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर ही घटना आहे एका एकवीस वर्षीय तरुणीची. तिचं नाव काजल अण्णासाहेब मोरे. मुरलीधर गाडगे यांची ही एकुलती एक कन्या. जॉईंट फॅमिली होती आणि ह्या जॉईंट फॅमिलीमध्ये ही एकुलती एक मुलगी होती, त्यामुळे लाडाकोडात वाढलेली. त्यातली त्यात ही दिसायलाही सुंदर, शाळेतही हुशार आणि घरकामात देखील चोख, स्वभावाने देखील अतिशय प्रेमळ, शांत आणि सुसंस्कृत. म्हणूनच ही मुलगी घरामध्ये प्रत्येकाची लाडकी होती, प्रत्येकाला ही आवडत असे. गावामध्ये देखील प्रत्येकजण हिच्यावर माया करत होतं. शाळेमध्ये हुशार होती, त्यामुळे तिला शिक्षिका व्हायचं होतं. तिला शिक्षिका होण्याचं स्वप्न पूर्ण करायचं होतं आणि त्या दिशेनं ती एक एक पाऊल टाकतही होती. तिचं शालेय शिक्षण पूर्ण झालं, त्यानंतर तिला पुढे शिकायचं होतं, पण ती प्रचंड देखणी होती आणि सुसंस्कृत होती, यामुळे तिला लगेचच स्थळं यायला सुरुवात झाली. चांगल्या चांगल्या घरातील शिकलेल्या मुलांची स्थळं तिला येऊ लागली. नातेवाईकही तिच्यासाठी स्थळं घेऊन येत होती. आणि मग अशा वेळेस घरातल्यांना प्रश्न पडला की आता करायचं काय. मग घरच्यांनी ठरवलं की स्वतःहून स्थळं येत आहे तर आपण हिचे दोनाचे चार हात नक्कीच करायला हवे, कारण त्याने तिचं आयुष्य सुखातच जाणार आहे, तिला हवं ते मिळणारच आहे आणि पुढे तिच्या घरच्यांची इच्छा असेल तर ते तिला शिकवतील आणि शिक्षिका देखील बनवतील, असं घरच्यांचं एक मत होतं. त्यामुळे त्यांनी देखील ठरवलं की एखादं उत्तम स्थळ आलं तर आपण होकार कळवायचा. आणि काजल देखील घरच्यांच्या विरोधात जाणारी नव्हती, म्हणून तिला देखील ते मान्य होतं आणि कुठेतरी शिक्षिका होण्याचं स्वप्न तिने मागे टाकलं होतं.
अशातच एके दिवशी माजी सरपंच प्राध्यापक सिद्धेश्वर मोरे यांच्या मुलाचं स्थळ ह्या काजलसाठी आलं. आता माजी सरपंचाचं स्थळ आपल्या मुलीसाठी आलं आहे हे ऐकल्यावर घरच्यांच्या आनंदाला उधाण आलं. अरे, इतक्या मोठ्या माणसाचं स्थळ आपल्या मुलीसाठी आलेलं आहे आणि आता आपल्या मुलीचं फक्त कल्याण होणार आहे. कारण ते माजी सरपंच होते, प्राध्यापक होते, त्यामुळे त्यांच्याकडे पैशांना काहीही तोटा नव्हता. घरची परिस्थिती उत्तम होती, त्यामुळे आपल्या काजलला कशाचीही कमी पडणार नाही हे घरच्यांना ठाऊक होतं. त्यामुळे लगेचच काजलचा विवाह अण्णासाहेब मोरे यांच्याशी पक्का करण्यात आला. लगेचच महिनाभरात लग्नाची तारीख काढण्यात आली आणि महिनाभरातच लग्न करण्याचे ठरवण्यात आले. आता लग्न जमवण्याच्या वेळेस देण्याघेण्याच्या गोष्टी झालेल्या होत्या. आता काजलची परिस्थितीही तशी घरची चांगली होती आणि मुलाकडचीही पार्टी चांगली होती, त्यामुळे दोघांच्या सहमतीने काजलच्या घरचे मुलाला दहा तोळे सोनं देणार असं ठरलं होतं आणि त्यामध्ये कुणाचाही नकार नव्हता. त्यामुळे प्रत्येक गोष्ट ही प्रत्येकाच्या मतानुसार होत होती आणि सगळं काही आनंदात पार पडेल असंच प्रत्येकाला वाटत होतं. अखेर लग्नाचा तो दिवस उजाडला. आता लग्न पार पडून आपली मुलगी सासरी जाणार असं आईवडिलांना वाटत होतं, चुलत्यांना वाटत होतं. पण नेमकं ऐन लग्नाच्या दिवशी मुलाकडच्यांची मागणी वाढली. मुलाकडच्यांनी पुन्हा एकदा अकरा तोळ्यांच्या सोन्याची मागणी केली. आता मात्र घरच्यांना असं वाटलं की ऐनवेळी लग्नात अडथळा कसा येऊ द्यायचा, म्हणून त्यांनी मुलाच्या वडिलांना शब्द दिला की आता हे लग्न पार पडू द्या, त्यानंतर महिना दीड महिन्यामध्ये आम्ही तुम्हाला तुमची मागणी पूर्ण करून देऊ. आणि असं म्हटल्यानंतर मुलाच्या वडिलांनी होकार दिला आणि लग्न थाटामाटात पार पडलं. आता मुलगी सासरी गेली आणि त्यानंतर मात्र जे काही सुरू झालं त्याची कल्पनाही कुणी केली नव्हती. अगदी दोन तीन दिवसानंतरच काजलचा छळ सुरू झाला आणि जे अकरा तोळे सोनं देणार होते त्याचं काय झालं हे प्रश्न काजलला विचारण्यात येऊ लागले. बघायला गेलं तर काजलला याबाबत काहीही माहिती नव्हतं. काजलने आपल्या आईला फोनवरून विचारलं तेव्हा आईने सांगितलं की हो, आम्ही ते देणार आहे, तू त्याची काळजी करू नको, ते दिल्यानंतर सगळं काही सुरळीत होईल. असा म्हणता म्हणता एक एक दिवस काजल पुढे नेत होती. काजलच्या नवऱ्याचा स्वभाव देखील थोडासा रागीटच होता, पण प्रत्येकाचा स्वभाव असतो वेगळा असं म्हणून घरचे तिची समजूत काढत होते. त्यानंतर जे अकरा तोळे सोनं द्यायचं होतं त्याला थोडासा विलंब होत गेला. जवळजवळ पाच ते सहा महिने उलटून गेले, पण तिच्या माहेरचे सांगत होते की आम्ही लवकरच देऊ. त्यातली थोडीशी रक्कमही त्यांनी जमा केलेली होती, पण इकडे सासरच्यांना दम नव्हता. त्यामुळे काजलचा छळ सुरू झाला, मारहाण सुरू झाली. शारीरिक छळ तिचा दररोज चालू होता. पती देखील शिवीगाळ करत होता. अशातच काजलला दिवसही राहिले होते. त्यानंतर काजलने एका गोंडस मुलाला जन्मही दिला होता. बघता बघता मुलगा दीड वर्षाचा झाला, पण ह्या दीड वर्षांमध्ये काजलचा जो काही त्रास आहे तो मात्र सातत्याने सुरू होता.
याबाबत ती आपल्या आईला कल्पना देत होती. पण आई नेहमी सांगायची, अगं थोडे दिवस थांब, आपण सोनं दिलं की सगळं काही व्यवस्थित होईल, माणसं श्रीमंत आहे, तुझं कल्याणच होणार आहे, थोडी कळ सोस. आता मुलगा झाला ना, आता मुलगा झाल्यावर सगळं काही सुरळीत होईल, थोडे दिवस थांब, थोडे दिवस थांब म्हणता म्हणता एक एक दिवस उलटत चालला होता. पण काजलला होणारा त्रास काही संपला नव्हता. अखेर तो काळा दिवस उजाडला. आठ डिसेंबरचा दिवस त्या तान्या बाळासाठी एक काळा दिवस ठरणार होता याची कल्पना सुद्धा त्या बाळाने केलेली नव्हती किंवा कोणी घरच्यांनी देखील केलेली नव्हती. आठ डिसेंबर रोजी काजल ह्या सगळ्या त्रासाला कंटाळून एका फॅनला लटकलेल्या अवस्थेत घरच्यांना आढळून आली. तिने आपलं आयुष्य त्या ठिकाणी संपवलं होतं. जेव्हा सासरच्यांनी हे पाहिलं तेव्हा तातडीने तिचा मृतदेह घेऊन ते तिच्या माहेरी गेले आणि आपल्या मुलीचा मृतदेह अशा पद्धतीने जेव्हा समोर आला तेव्हा घरच्यांनी आक्रोश केला आणि तिच्या सासरच्यांना जबाबदार ठरवलं. काजलच्या माहेरचे तिच्या सासरी जाऊन तोडफोड करू लागले, घरच्यांना मारू लागले, सासू सासरे ननंद नवरा या सगळ्यांना ते मारपीट करू लागले. पण आता सगळं काही संपलेलं होतं. आता हे सगळं करून काजल परत येणार नव्हती ही गोष्ट ते विसरत होते. या सगळ्या भांडणामध्ये फक्त ते चिमुकलं बाळ आपल्या आईला शोधत होतं आणि आई आई म्हणत ते रडत होतं. त्याची भिरभिरती नजर फक्त त्याच्या आईला शोधत होती, त्याला बाकी काहीही कळत नव्हतं. पण आता त्याची आई त्याला कायमची सोडून गेली होती हे त्याला समजण्या इतकं त्याचं वयही नव्हतं. नंतर माहेरच्यांनी काजलच्या सासरच्यांवर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला आणि त्या बाळाला आपल्या घरी ठेवून घेतलं. आता त्या बाळाची काळजी जरी काजलची आई घेत असली तरीही ते बाळ मात्र फक्त त्याच्या आईला शोधत असतं आणि आईलाही आता असं वाटतं की आपण काजलचं ऐकलं असतं तर बरं झालं असतं, पण आता वेळ निघून गेली होती. आता यामध्ये काहीही बदल होऊ शकत नव्हता. शेवटी पोरकं झालं ते चिमुकलं बाळ आणि एक सुसंस्कृत मुलगी हे जग सोडून कायमची निघून गेली. तर ही घटना ऐकल्यानंतर तुमच्याही डोळ्यात अश्रू आले असतील. पण या घटनेला जबाबदार फक्त काजलच्या सासरचे आहे की माहेरचे देखील तितकेच जबाबदार आहे हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. कारण काजल आपला त्रास आपल्या आईला आपल्या चुलत्याला सांगत होती. त्यांनी त्यावेळेस थोडं लक्ष दिलं असतं तर कदाचित हे सगळं घडलं नसतं. काजल आज आपल्यामध्ये असती. पुढे सगळं ठीक होईल ही एक आशा दाखवत आई तिला संसार करायला भाग पाडत होती. पण पुढे असं काही होईल याची कल्पनाही तिने केली नव्हती. तर याला जबाबदार कोण? काजलचे सासू सासरे, नवरा, ननंद, आई वडील की हा समाज? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंटद्वारे कळवा. पुन्हा भेटूया नवीन घटनेसोबत. धन्यवाद.